जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दहा ऑक्टोबर रोजी एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे. यापूर्वी अतिवृष्टी अनुदान मदतीमधून बरेच तालुके वगळण्यात आलेले होते, तर आज एक या ठिकाणी जी आर प्रसिद्ध क करण्यात आलेले आहे. यापूर्वी दोनशे त्रेपन्न तालुके जाहीर करण्यात आले होते, परंतु आता दो ही संख्या तालुक्याची जी संख्या आहे दोनशे त्र्याऐंशी तालुके आहेत. यामध्ये जर बघायचं झालं तर आजच्या जी आरमध्ये सविस्तर अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो, कोणत्या तालुक्याचे अंशतः बाधित आहेत आणि कोणते तालुके पूर्णपणे बाधित आहेत, तर सविस्तर अपडेट आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घ्या. मित्रांनो, जर आपला तालुक्यामध्ये पूर्णतः बाधित तालुका आहे का किंवा आपला तालुका अंशतः बाधित तालुका आहे का, याची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या या महाअपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये जर बघायचं झालं तर मित्रांनो, यावर्षी पूर परिस्थितीसारखा, ढगफुटीसारखा व अत्यंत भयानक अशा पाऊस झाल्यामुळं जमिनी खरडून गेलेल्या आहेत. काही ठिकाणी पूर्णपणे सोयाबीन असो, कापूस असो, या पिकाचं असं जे खरीपातील जे पिके आहेत या पिकांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. तर कोणते तालुके म्हणजे तुमचा तालुका पूर्णपणे बाधित आहे का अंशित बाधित अंशतः बाधित आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार होता. अपडेट सुरुवात करण्यास मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे.
जिल्ह्यामधले चार बाधित तालुक्यांची संख्या आहे. तसंच ना यापूर्वी बरेच आपण नावं घेतलेले आहेत, संपूर्ण नावं घ्यायची गरज नाही आहे. नाशिकमधले पंधरा तालुके आहेत. यामध्ये मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला आणि धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री आणि सिंदखेड या तालुक्यात बा अंशतः बाधित तालुके आहेत. तसंच जळगावमध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव जे पूर्णपणे बाधित तालुके आहेत या ठिकाणी आपण बघूया. तर जळगावमध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भड मडगाव, अमळनेर, रा रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर असे तेरा तालुके अत्यंत म्हणजे पूर्णतः बाधित तालुके आहेत. आणि पुणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पारनेर, संगमनेर आणि अकोला यामध्ये अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव हे जे तालुके आहेत पूर्णतः बाधित तालुके आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये हवेली आणि इंदापूर हे अंशतः बाधित आहेत. यम तसंच सोलापूर जिल्ह्यामध्ये पूर्ण पूर्णतः बाधित तालुक्यामध्ये बघायचं झालं तर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा आणि सांगोला असे अकरा तालुके पूर्णपणे बाधित आहेत. तसंच या ठिकाणी सांगली, कडेगाव तालुका जो आहे तो अंशतः बाधित आहे. आणि पू पूर्णतः बाधितमध्ये जर बघायचं झालं तर मिरज, वाळवा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आड आटपाडी आणि जत असे दहा तालुके आहेत. तर सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कराड, पाटण आणि फलटण व जावळी हे जे तालुके आहेत अंशतः बाधित आहेत. तर पूर्णतः बाधित तालुका कोरेगाव, खटाव खटाव आणि मान असे एकूण बाधित तालुके आठ आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हा कागल तालुका, शिरोळ तालुका आणि पन्हाळा तालुका हे अंशतः बाधित आहेत. करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड असे हे पूर्णपणे बाधित तालुके असे मिळून आठ आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्णपणे बाधित तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. जालन्यामध्ये पूर्णतः बाधित तालुके आहेत. बदनापूर, घनसांगवी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे मिळून आठ आहेत. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी हे पूर्णतः बाधित तालुके आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर आणि चाकूर हे पूर्णतः बाधित आहेत. धाराशिवमध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उम उमरगा हे पूर्णतः बाधित आहे. यापूर्वी नांदेड जिल्हा घेतलेला नव्हता, तर आता या ठिकाणी नांदेड जिल्हासुद्धा घेतलेला आहे. नांदेडमध्ये पूर्णतः बाधितमध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी असे सोळा तालुक्यात. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध हिंगोली, औंढा नागनाथ, कर कळमनुरी, सेनगाव, वसमत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदूर आणि संग्रामपूर हे जे तालुके आहेत ते अंशतः बाधित आहेत. यामध्ये पूर्णतः बाधितमध्ये चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, सेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद असे तेरा तालुके आहेत. अमरावतीमध्ये पूर्ण तालुके चौदा तालुके बाधित आहेत. अकोला जिल्ह्यामध्ये सात तालुके बाधित, वाशिम जिल्ह्यामध्ये सहा तालुके बाधित आहेत. यवतमाळमध्ये सोळा आहेत. वर्धामध्ये आठ तालुके आहेत. नागपूरमध्ये तेरा तालुके बाधित आहेत. भंडारामध्ये सात तालुके बाधित आहेत आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरा अर्जुनी, सालेकसा, सडक, अर्जुनी आणि आमगाव हे जे अंशतः बाधित आहे आणि देवरी हा पूर्णपणे बाधित तालुका म्हणजे पूर्ण बाधित तालुका आहे. चंद्रपूरमध्ये चौदा तालुके बाधित आहेत. गडचिरोलीमध्ये चामोर्शी को आणि कोरची हे अंशतः बाधित आहेत. बाकी जे दहा आहेत तर पूर्णपणे बाधित आहेत. असे मिळून दोनशे ब्याऐंशी तालुक्याची ही यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.